डॉक्टर शांतारामजी माझे खूप अतिशय जवळचे मित्र आहेत आणि नुसतं तुम्ही त्यांचा हा एकच पैलू बघितलं आणि आज म्हणजे या कारणासाठी आम्ही आलो आहेत ते पण आम्ही तुम्हाला सांगूच, त्यांच्याकडून कळेलच. पण आज एक आम्हाला योग मिळाला की आज एवढं चांगलं पर्यावरण, मी 2-3 वेळा इथे आलेलो आहे, तुम्ही म्हणता त्याप्रमाणे एवढी प्रचंड घाण होती इथे, एवढा प्रचंड वास होता की यांच्या ऑफिसमध्ये पण बसायला त्रास होत होता. पण खरंच असं कोण कोणासाठी करत नाही. म्हणजे सोसायटीचं काम करणं म्हणजे काय म्हणतात ना की लष्कराच्या भाकऱ्या भाजणं, म्हणजे बाकीच्या लोकांना माहीत नाही, पण ते सोसायटीचं काम करण्यासाठी स्वतःचा वेळ, स्वतःचं कामधंदा सोडून इतर सगळ्या गोष्टी रोज सगळं करायचं, सोसायटीचं सगळं मेंटेनन्स ठेवायचं. आणि हे सोसायटीचं काम करण्यासाठी ना एक मनापासून जी जागरूकता लागते ती म्हणजे सामाजिक कार्याची. बरं, नुसतं सामाजिक कार्यामध्येच स्वतः शांताराम कारंडे नाही आहेत, तुम्हाला माहीत नसेल पण ते उत्कृष्ट कवी आहेत, उत्कृष्ट साहित्यिक आहेत, उत्कृष्ट लेखक आहेत, उत्कृष्ट दिग्दर्शक आहे, कलाकार आहे, निर्माते आहेत. आम्ही त्यांच्याबरोबर 2-3 शॉर्ट फिल्म्स केली. त्यांना खूप सवय अ नावावरून प्रत्येक वेळेला काहीतरी एक छानपैकी शॉर्ट फिल्म करत बसायची. मग त्यांचे 4 बिल्डर घेऊन आम्ही त्यांच्या कर्जतच्या प्लॉमवर असंच वाटलं मनामध्ये ना की आपण काहीतरी करायचं, पण प्रत्येक शॉर्ट फिल्ममध्ये त्यांनी समाजासाठी काहीतरी मेसेज द्यायचा असा त्यांच्या स्टोरीमध्ये असतो. गेल्या वेळचा पण त्यांनी जे शॉर्ट फिल्म 2-3 केले होते की बाबा शेतकऱ्यांची आत्महत्या, त्याच्यावर त्यांनी छान शॉर्ट फिल्म बनवली होती. तर हा माणूस म्हणजे सर्व गुण संपन्न असं तुमच्या सोसायटीला लाभलेला एक रत्न आहे, एक गुणी रत्न आहे आणि या रत्नाला असंच जपून ठेवा, कारण कुठल्या कामामध्ये नाही असं नाही. मी त्यांच्याबरोबर सत्यवादी ह्युमन राईट्सला पण मी काम केलं आहे, महाराष्ट्र सचिव ते उपाध्यक्ष आहेत, मनसेला ते सरचिटणीस, मी चिटणीस म्हणून चित्रपट कर्मचारी सेनेला काम करतोय. आणि आता फावल्या वेळामध्ये माझ्या बऱ्याचशा सिरियल्स आणि चित्रपट आणि सगळं चालू असतं. तर आत्ता आम्ही तुमच्याच सोसायटीमधली, तुमच्याच गार्डनमधले, तुमच्याच लोकांना घेऊन आपण एक शॉर्ट फिल्म करतोय आणि त्या शॉर्ट फिल्मचे सुरुवातच गार्डनपासून आपण करणार आहोत. गार्डनमधले काही 2-3 शॉर्ट्स असणार आहेत, त्यामुळे माझे चांगले मित्र आलेले आहेत, ते या कथेचे लेखक आहेत, मंदार साहेब क्रिएटिव्ह डिरेक्टर वगैरे. तर आम्ही असं विचार करता करता परवा आल्यानंतर आम्ही म्हटलं मग काय नाही याच्यावर एक आपण शॉर्ट फिल्म बनवूया. म्हणजे सगळं बघितल्यानंतर अरे म्हटलं छानपैकी म्हणजे कुठेतरी मेसेज जाईल सगळीकडे, ते कुठेतरी पब्लिश तरी झालं पाहिजे की नाही की आपण काय केलंय ते. है ना, एवढ्या चांगल्या सोसायटीमध्ये एवढं चांगलं पर्यावरण करायचं आणि मग त्याच्यामध्ये मेन इन्चार्जच स्वतः शांतारामजी त्याच्यात काम करणार आहेत आणि ते पण चांगले ॲक्टर आहेत, खूप चांगलं काय ना काय करतच असतात. अशाच परीने सगळ्यांना माझ्यातर्फे मी 2 झाडं डोनेट करतो उद्या आणि छानपैकी माझ्याकडे असं प्रत्येकाने आपल्याच घरातलं आपलंच आहे हे म्हटलं त्याप्रमाणे की आपल्याला कोरोना आलं त्यावेळेला समजलं की एक्झॅक्टली आपल्याला ऑक्सिजनची काय गरज आहे. 24 तास तुम्ही AC मध्ये बसू नये आणि बसूच नये, एक तर बिल पण जास्त जातं आणि आपल्या शरीरावर त्याचा परिणाम पण होतो. त्यामुळे हे नॅचरल हवा सकाळी छानपैकी येऊन इथे मेडिटेशन करा. आणि ताईंनी सांगितल्यापर्यंत तुम्ही त्याच्यावर भाकऱ्या कधी करणार आहेत?
भाकरीचा सगळा खर्च मी करतो. आणि छानपैकी भाकरं बनवूया छानपैकी. आज हिचा अमृताच्या निमित्ताने पण आज पर्यावरणाने ही पिढी आज वाढली पाहिजे, कारण का हॅपी बर्थडे बोलून हॉटेलमध्ये करायचं आणि हॅपी बर्थडे आपण साजरा करतो, पण आज या पर्यावरणामध्ये अशा मुलांनी एक वेगळ्या प्रकारे असं जर पर्यावरण दिवस जर हॅपी बर्थडेच्या माध्यमाने केलं तर निश्चितच ही पिढी पुढे जाईल आणि आपली जी काही आहे याच्या पुढची पण वाढ एक चांगल्या प्रकारे चांगल्या संस्काराने होईल. मला बोलायला दोन शब्द संधी दिली त्याबद्दल शांताराम कारंडे तुमचे आभार आहे.